तर मंडळी, आज व्लॉगर गेलता बघा तेलंगणामधील अशा एका मंदिरामध्ये, जेथील वातावरण एकदम मन प्रसन्न करून घेणारं होतं आणि तेथे आम्हाला असे भारी प्रकारचे माकडं पाहायला भेटले.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते।
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका आपल्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? तर I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल. तर मंडळी, आज तुमच्या भावासाठी बघा एकदम स्पेशल डे, कारण आज तुमच्या भावाचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आज थोडा बाहेर जायचा प्लॅन केला आणि बाहेर कुठं चाललो ते तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्या पहिले तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू व्हिडिओमध्ये, तर चला मग. तर मंडळी, जाण्याच्या अगोदर बघा आपण पेट्रोल पंपावर थांबलो, कारण गाडीमध्ये होती टाकायची बघा CNG, त्यासाठी गाडी थांबवली. बघू शकता तुम्ही किती मोठी लाईन आहे CNG साठी. आता CNG भरल्याशिवाय दिक्कत नाही, कारण CNG भरावंच लागणार आहे गाडीमध्ये. मग गाडीत CNG भरल्याच्या नंतर गाडीमध्ये गाणे लावत, गाणे ऐकत ऐकत आम्ही लागलो बघा आमच्या प्रवासाला.
सोचूं मैं थम जाए पल ये पास मेरे जब हो तुम, सोचूं मैं थम जाए पल ये पास मेरे जब हो तुम।
पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे तर मंडळी, वाढदिवसाच्या निमित्तानं तुमचा भाऊ आलाय बघा बासरला सरस्वती देवीचं दर्शन करायला. तर बासर कुठे आहे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, नसेल माहीत तर बासर बघा नांदेडच्या थोडं पुढे तेलंगणामध्ये बासरमध्ये सरस्वती देवी आहे, विद्येची देवता म्हणतात बघा. तर सर्वात पहिले आपण हातपाय वगैरे धुवून घेऊया, नंतर देवीचं दर्शन करायला जाऊया. वा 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 वा, क्या इधर का माहोल है यार. मंडळी, इकडं खूप हिरवट वगैरे हे बघा, खूप करमत आहे. मला तर म्हणजे असं फिरायला वगैरे खूप आवडतंय. तुम्ही कधी फिरायला गेले का कमेंटमध्ये सांगा नक्की. तर सर्वात पहिले बघा इथं घोडं दिसले, हे बघा किती क्यूट बाळ आहे बघा. हिचं नाव आहे बघा आरू. आरू, काय करायचं सध्या? घोडं आहे बघा. तर आरू म्हणते बघा घोड्यासोबत फोटो वगैरे काढायची. तर एक फोटो वगैरे काढतील, तोपर्यंत आपण जाऊया पुढे, बघूया काय कसं नाही. तर मंडळी, गोदावरी नदीला आलो बघा. माझं मन झालंय आंघोळ करायचं, पण आमची मंडळी म्हणती आंघोळ करायची नाही, पण त्यांचा विषय आपण दूर ठेवूया. लोक बघा दुरून येतात गंगाला आंघोळी कराय, पण आपली गोदावरी नदी, त्यामुळे आपण पहिले आंघोळ करून घेऊया. तर भेटू आंघोळ केल्याच्या नंतर.
मग आंघोळीच्या नावाखाली नदीला अर्धा पाऊण तास मन मोकळेपणाने पोहलो.
तर मंडळी, गोदावरी नदीला आंघोळ वगैरे केली आणि आता गाडीमध्ये बसून दर्शनाकडे जाणार आहोत बघा. मंडळी, आपण दर्शनासाठी आलो तर खरी, पण मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण मोबाईल गाडीमध्ये ठेवत आहोत. त्यामुळे मी दर्शन कसं केलं, मधातला व्ह्यू काय ते दाखवू शकणार नाही तुम्हाला, त्यासाठी अगदी मनापासून सॉरी बघा. तर दर्शन झाल्याच्या नंतर भेटू पुन्हा बघा. बाकी काही जो व्ह्यू दाखवता आला तो मी व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करेल बघा तुम्हाला. आणि चला मग दर्शन करायला जातो थोडा वेळ, थोड्या वेळानंतर भेटतो बघा तुम्हाला. तर मंडळी, दर्शन ते घेतलं बघा आणि दर्शन घेतल्याच्या नंतर गाडीकडे गेलतो बघा आपला मोबाईल आणण्यासाठी. आता थोडं थोडं फार बाहेरून वगैरे शूट तर घेतो बघा. बाकी दर्शनाच्या तिथं तर मोबाईल अलाउड नाहीच, मोबाईलच अलाउड नाही. आणि मला इकडची एक गोष्ट आवडली की ती म्हणजे मंदिरातलं प्रॉपर नियोजन आणि सगळ्या गोष्टी एकदम भारी आहेत बघा. बाकी मला इकडच्या लोकांची भाषा वगैरे समजली नाही आणि ती समजण्यात येईना झाली, कारण इकडचे सगळे लोक तेलुगू बोलतात, आपण मराठी माणसं, आपण मराठी बोलतो, त्यामुळं भाषेचा थोडा ताळमेळ जमला नाही. बाकी आपली हिंदी कोणी कोणी बोलू लागलं, त्यांना थोडंफार विचारलं, माहिती वगैरे घेतली त्या मंदिराची. तर मंडळी, मोबाईल तर आणला बघा आणि मोबाईल आणल्याच्या नंतर सगळ्यात वरच्या उंच टेकडीवर आलो बघा, कारण इथून व्ह्यू वगैरे कशासाठी बघण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही व्ह्यू कशा प्रकारचा आहे. तिथं ते माकड बसलेले आहे बघा, ते बघा माकड कुठं चोंबळ आली बघा, त्याला काय झाले काय माहीत. तर हे बघा असं व्ह्यू आहे बघा, बासर अशा प्रकारचं आहे, खूप भारी आणि एकदम मन प्रसन्न जागा आहे. झाडच झाडं बघसाल तिकडं तिकडं झाडच झाडं, मन एकदम प्रसन्न झालं. तिकडं ते पाणी जे दिसतंय ना, तिकडं आपली गोदावरी नदी आहे आणि बाकी इकडं सगळीकडे हिरवळ हिरवळच आहे. तिथं मंदिर आहे, ते तिथं ते मंदिर आणि इथे एक देवीचं मंदिर आहे बघा दगडामध्ये पण खाली.
मग टेकडीवरून बासरचा व्ह्यू पाहिल्याच्या नंतर खाली आल्यावर आम्हाला हे माकड दिसलं. त्या माकडासोबत आमचे हे मामा सेल्फी काढीत होते आणि मी पण थोडा वेळ व्हिडिओ घेतला.
मंडळी, मंदिरामध्ये जाऊन देवीचं दर्शन ते घेतलं, प्रसाद पण घेतला आणि आता सायंकाळ झालेली आहे. सायंकाळची जवळपास 5:45 वगैरे वाजलेली इथं आणि आता उशीर झालेला आहे. बाहेरचा गेट बंद होईल म्हणून आता आम्ही पण आमच्या गाडीमध्ये गावाकडे जायला निघालो. बाकी इकडं खूप मजा आली, फिरायला पण मजा आली. वाढदिवसानिमित्तानं थोडं जायला पण भेटलं. घरी पण असा मूड ऑफ होता, त्यामुळे मूड फ्रेश झाला आणि मूड फ्रेश झाल्याच्या नंतर मजा आली एकदम. बाकी तुमच्या भावाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या कमेंटमध्ये आणि आपला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून आणखी एकदा सांगा. भेटू असंच पुढच्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये, मिनी ब्लॉग नाही ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत thank you, good bye, take care.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।